नमस्कार, मी विलास बडे. ग्रामदेवता या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ग्रामदेवतांच्या मालिकेत आज आपण जाणार आहोत सांगली जिल्ह्यातल्या विटाला. विटाचं ग्रामदैवत असलेल्या भैरवनाथाच्या दर्शनाला जाणार आहोत. भक्तांच्या नवसाला पावणारी ग्रामदैवत अशी भैरवनाथाच्या भाविकांची श्रद्धा आहे. आणखी काय काय वैशिष्ट्ये आहेत विटाच्या भैरवनाथाची, चला पाहूया.
श्री भैरवनाथ हे विटेकरांचं ग्रामदैवत. 125 वर्ष पूर्वीचं हे मंदिर आजही तितक्याच दिमाखात उभं आहे. संपूर्ण सागवानी लाकडाच्या मदतीनं उभारलेल्या या मंदिरात कोरीव नक्षीकाम बघायला मिळतं. शिसमच्या लाकडात हे कोरीव काम करण्यात आलंय. चैत्र वद्य अष्टमी हा भैरवनाथ यात्रेचा मुख्य उत्सव. अष्टमी दिवशी जन्मकाळ रूपात भैरवनाथाचा जन्मकाळ साजरा केला जातो. नवमीच्या दरम्यान Vita शहरात मोठा उत्सव भरतो. यावेळी शोभेचं मोठं दारूकाम, पालखी शर्यत होतात. जवळपास 4 पालख्या भैरवनाथाच्या मंदिरातून निघतात.
चैत्र वद्य अष्टमी या दिवशी नाथांचा यात्रेचा उत्सव असतो. अष्टमी दिवशी जन्मकाळ रूपात जन्मकाळ साजरा केला जातो आणि नवमीच्या दरम्यान इथं मोठा उत्सव असतो.
या नाथबाबाची माहिती खूप मोठी आहे. या ठिकाणी पूर्ण तालुक्यातून इतर जिल्ह्यातून या ठिकाणी भाविक नाथबाबाला येत असतात. हे देवळ 125 वर्षापूर्वी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी गावातील सर्व लोकांना घेऊन बांधून घेतलेलं आहे. याचं नक्षीकाम खूप सुंदर आहे. हे सिसवच्या लाकडापासून या ठिकाणी मंदिर कोरून घेतलेलं आहे.
या ग्रामदेवतेला मोठा इतिहासही आहे. विटाजवळ असलेल्या वासुबे इथं भैरवनाथाचं मंदिर होतं. वासुबे येथील भैरवनाथ हा Vita इथं मुक्कामाला होता. कुलकर्ण्यांच्याकडे असलेले हे दैवत नंतर ग्रामरूपात प्रस्थापित झालं आणि हा पांढरीचा देव म्हणून ओळखला जाऊ लागला. नवसाला पावणारा देव म्हणून भैरवनाथाला कौल लावला जातो. दर गुरुवारी नाथाला कौल मागून भाविक आपलं मागणं मागतात.
नवरात्रोत्सवात भैरवनाथाची 9 रूपात पूजा बांधण्यात येते, तर दसऱ्याला भैरवनाथाच्या 5 पालख्या निघतात. यात गायकवाड, शितोळे, पाटील आणि 2 सिद्धाच्या पालख्या निघतात. या 2 सिद्धाच्या 2 पालख्यांची शर्यत असते. हा पालखी सोहळा बघण्यासाठी लाखो भाविक हजर असतात. हे या भैरवनाथाचं प्रमुख वैशिष्ट्य. 125 वर्षांपूर्वी विठ्ठलराव आबासाहेब पाटील यांनी गावातील सर्व लोकांना एकत्र करून मंदिराची उभारणी केली आणि पालखी शर्यत सोहळा परंपरा सुरू केली, जी आज राज्यभरात प्रसिद्ध झाली आहे.
नाथाचं वैशिष्ट्य म्हणजे हे पांढरीचं दैवत असून हा दैवताचा एक मोठा हे आहे की या दैवताच्या इथूनच पालख्यांची सुरुवात होती आणि रोज इथनं पालख्या ज्या जातात त्या चावडी चौकात जातात. चावडी चौक म्हणजे मशीद. या ठिकाणी हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून इथं संबोधलं जातं की इथं ज्या या गल्लीमध्ये हिंदू आणि मुस्लिम हे एकत्र येऊन हा सोहळा पार पाडतात.
Bhairavnath हे पांढरीचं दैवत असून इथूनच पालख्यांची सुरुवात होते. हिंदू मुस्लिम ऐक्याचं देखील हे ग्रामदैवत प्रतीक आहे. भैरवनाथाच्या मंदिरातून निघणाऱ्या पालख्या या जवळच असलेल्या चावडी चौकात जातात. चावडी चौक म्हणजे मशीद. या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधव एकत्र येऊन हा सोहळा पार पाडतात. नवसाला पावणारा देव अशी भैरवनाथाची ओळख. नवनाथापैकी एक हा Bhairavnath असून या देवाकडे भाविक नवस करतात. त्यामुळे महाराष्ट्रात हा Bhairavnath प्रसिद्ध आहे.
Vita शहराचं ग्रामदैवत Bhairavnath हे खूप मोठं देवस्थान आहे आणि तिथे लोक भरपूर नवस वगैरे करतात आणि तो नवसाला पावणाराच Bhairavnath आहे.
खरसुंडीचा सिद्धनाथ आणि विट्याचा Bhairavnath म्हणजे सांगलीकरांच्या जणू मानाचीच पानं. याच्या आठवणी प्रत्येकाच्या हृदयात खोलवर जपल्या गेल्या आहेत. फक्त सांगलीच नाही तर राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यातला भाविक भैरवनाथाच्या दर्शनाला येतो. आजवर तर कुणी त्याच्या दारातून रिक्त हस्तानं गेलं नाही, ही भाविकांची श्रद्धा आहे. सांगलीहून कुलदीप मानेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.